वारंवार मला प्रश्न विचारला जातो की भारतीय जनता पार्टी का तुम्ही सोडली मला या संदर्भामध्ये मी सांगितलं की ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीवर चाळीस वर्ष मी हमाली केली मेहनत केली हे कुणालाही विचारा की जेवढे काही कार्यकर्ते त्या कालखंडामध्ये तयार झाले ते गोपीनाथ मुंडे नाथाभाऊ बाबासाहेब फुंडकर नितीन गडकरी साहेब यांच्या तालमीमध्ये तयार झालेले कार्यकर्ते महाराष्ट्रामध्ये दोन हजार चौदाला सरकार आणण्याच्या संदर्भात माझी विरोधी पक्ष म्हणून भूमिका मोठी होती हे सगळं असताना नंतर नाथाभोला खाली खेचणं आणि मग आपलं नेतृत्व प्रस्तावित करण्यासाठी हा सगळा षडयंत्राचा भाग गिरीश महाजनने केला यामुळे मला त्या ठिकाणी खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवणं आजही माझ्यावर गुन्हा नाहीच आहे मी काही जमीन घेतलेली नाही एक रुपया मी लावलेला नाही एक मीटिंग घेतली आणि कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्टसाठी मला त्याच्यामध्ये अडकवणं ईडीची चौकशी केली आता संदर्भात आज रोज पाहतो तर आमदारांवर बला गुन्हे होतात ख खटले होतात मंत्र्यांवर काही खटले होतात तर राहिलेच नाही मला नैतिकच्या पोटी राजीनामा द्यावा लागला कारण गिरीश महाजनला या विभागाचं नेतृत्व हवं तर मंत्रिपद होतं जोपर्यंत नाथाभाऊ मंत्रिमंडळात आहे तोपर्यंत गिरीश महाजनला मंत्रिमंडळामध्ये स्थान नव्हतं आणि म्हणून एक षडयंत्राचा भाग आहे मला त्यानंतर काढल्यानंतर हळूहळू मग सगळ्या संस्था ताब्यामध्ये गेलो कोणत्या निवडून आलेल्या संस्था त्या जिल्हा बँक माझ्या हातून निवडून आलेली होती जिल्हा दुधसट असेल माझ्या हातून निवडून आलेली होती मी आमच्या सगळ्या गटासाठी निवडून आलेले होते कोणतं काम केलं नाही कोणतं कर्तृत्व जिल्ह्यासाठी केलं पण नाथाबाचं एक नाव होतं आणि आहे आणि त्यामुळे नाथाबो गेल्याशिवाय मी येणार नाही आणि त्यासाठी त्यांनी हे उपद्रव केले आहे असा माझा आरोप आहे आणि हे सगळं केल्यामुळे राहिला जाणं मला भाजप बा, बा, बाहेर का जावं लागलं नाही तर भारतीय जनता पार्टी आम्ही स्थापन केले दिवसापासूनच भारतीय जनता पार्टीच्या विस्तारामध्ये रक्ताचं पाणी आम्ही केलं यांनी काय केलं आहे जे केलं आहे माणसं जमवले सगळे जमवले महाराष्ट्र पिंजून काढला साहेब असतील डांगेसाहेब असतील फरांदे साहेब असतील वाडणे साहेब असतील किती गांधींना आम्ही सांगू शकतो रात्र रात्र परिश्रम आम्ही केल्यासाठी हे कोण आहे त्या बिळावरचे नागोबा सगळ्या आयत्या पीठावर रेगोवार मारतात फक्त एवढंच कारण होतं की नाथाभोग गेल्याशिवाय मी ये मंत्रिपदात येऊ शकत नाही म्हणून त्यांनी आमच्या समाजाची हानी केली आमच्या जिल्ह्याची हानी केली आणि उत्तर महाराष्ट्राची आमची हानी झाली भाऊ आपण ज्यावेळेस भाजपमध्ये होतो ज्यावेळेस आपल्यावर आरोप झाले होते आपण राजीनामा दिला होता त्या काळातली भाजप आणि आताच्या काळाच्या मंत्र्यांवरचे आरोप होत असताना कशा पद्धतीने भाजपकडे आपण आता बघतात ज्यावेळेस मी भाजपमध्ये होतो दोन हजार सोळापर्यंत त्या कालखंडामध्ये नैतिकच्या त्या आधारावर राजीनामे दिला होता तुमच्यावर गुन्हा दाखल झाला का नाही झाला यापेक्षा तुमच्यावर आरोप झाला म्हणून राजीनामा दे असं मला सांगण्यात आलं होतं माझ्यावर कोणतं गुन्हा त्या कालखंडात नव्हता आणि मग नैतिकच्या त्या आधारावर मी राजीनामा दिला आत्ता पहिले तर गुन्हे दाखल झालेले आहे जेलमध्ये जाऊन आलेले आहे ईडीमध्ये सगळे हे आलेले आहे वेगवेगळ्या चौकशा सुरू आहेत तरी ते ज्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे ज्यांचे भ्रष्टाचार सिद्ध झालेले आहे असे लोकजवळ आहेत आणि ज्यांचं उभा आयुष्य भाजपसाठी खर्च झालं त्याला काहीतरी दोषारोप लावून तर बाहेर आहेत ही परिस्थिती बदललीत चाललेली आहे